नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, mahatransco मार्फत जाहिरात क्रमांक शून्य सात स्लॅश दोन हजार तेवीस, जाहिरात क्रमांक शून्य नऊ स्लॅश दोन हजार तेवीस, जाहिरात क्रमांक शून्य एक स्लॅश दोन हजार चोवीस याकरिता एक नवीन असं शुद्धीपत्रक जे आहे जाहीर करण्यात आलेलं आहे. यामध्ये काय म्हटलेलं आहे याविषयी आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर आजचा हा व्हिडिओ सुरू करूया. यामध्ये त्यांनी सांगितलं होतं जाहिरात क्रमांक शून्य सात स्लॅश दोन हजार तेवीस ही चार ऑक्टोबर दोन हजार तेवीसला प्रसिद्ध करण्यात आलेली होती, जी की होती सहाय्यक अभियंता पारेषणसाठी. यानंतर जाहिरात क्रमांक शून्य एक स्लॅश दोन हजार चोवीस ही जाहिरात जी आहे ही सुद्धा प्रसिद्ध करण्यात आलेली होती. ही जाहिरात जी होती ही फक्त जे mahatranscoचे इंटरनल एम्प्लॉईज आहे त्यांच्यासाठी होती. तसेच जे आहे जाहिरात क्रमांक शून्य नऊ स्लॅश दोन हजार तेवीस ही सुद्धा प्रसिद्ध करण्यात आलेली होती. यामध्ये विद्युत सहाय्यक पारेषण या पदासाठी जे आहे भरती करण्यात येणार आहे. तर या जाहिराती ज्या आहे प्रसिद्ध करण्यात आलेल्या होत्या, यासाठी चोवीस दहा दोन हजार तेवीस तसेच दहा डिसेंबर दोन हजार तेवीस आणि एकोणवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस ही या जाहिरातींसाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख होती. त्यानुसार जे आहे महापारेषणला अर्जसुद्धा प्राप्त झालेले होते, परंतु काही कारणास्तव जे आहे यासाठी ऑनलाईन परीक्षा जी आहे ही झालेली नव्हती. आणि यामध्ये जे आहे सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसचा एक शासन निर्णय आहे जो की सामाजिक व शैक्षणिक मागासवर्गाकरिता जे आहे त्यामध्ये आरक्षणाची तरतूद जी आहे लागू करण्यात आलेली आहे. आणि त्यामुळे जे आहे या जाहिराती जेव्हा प्रसिद्ध झालेल्या होत्या त्यावेळेस ते आरक्षण नव्हतं, त्यामुळे या आरक्षणाच्या वर्गवारीमध्ये त्यांना जे आहे काही सुधारणा करायची आहे. त्यामध्ये जे आहे त्यांना जे आहे नवीन सुधारित बिंदू नियमावलीप्रमाणे जे आहे प्रवर्गनिहाय रिक्त पदाची माहिती जी आहे प्रसिद्ध करायची आहे. त्यासाठी जे आहे जे आहे त्यासाठी जे त्यांनी हे शुद्धीपत्रक जाहीर केलेलं आहे. यानुसार जे आहे यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की जे उमेदवार आहे त्यांना अर्ज करण्यासाठी जे आहे पुन्हा एकदा नव्याने जे आहे पुरेसा वेळ देण्यात येणार आहे. तसेच या सदर भरती प्रक्रियेसंदर्भात उच्च न्यायालयामध्ये रीट याचिकासुद्धा दाखल करण्यात आलेली होती. यासोबत इतरसुद्धा याचिका दाखल करण्यात आलेल्या आहे. या आदेशाच्या अधीन राहून जे आहे ही कार्यवाही करण्यात येत आहे. तसेच ज्या उमेदवारांनी यासाठी जे आहे याआधी अर्ज भरले आहे त्यांना पुन्हा नव्याने अर्ज भरण्याची आवश्यकता राहणार नाही. तसेच सुधारित रिक्त पदे तसेच ऑनलाईन पुन्हा नव्याने अर्ज करण्याच्या जे लिंक्स वगैरे आहे या आपल्याला जे आहे लवकरच कंपनीच्या वेबसाईटवरती पाहायला मिळणार आहे. तसं हे जे आहे ही शुद्धीपत्रक त्यांनी आज जाहीर केलेलं आहे.
तर मित्रांनो, हे शुद्धीपत्रक जर तुम्हाला डाउनलोड करायचं असेल तर खाली डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन जे आहे तुम्ही हे शुद्धीपत्रक डाउनलोड करू शकता. या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला समजली असेल तर जरूर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब करणार असेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.